मुळाला सांगावे लागत नाही जमिनीत का गाडून घ्यायचं, रोपाला सांगावे लागत नाही जमिनीत कसा तग धरायचा, फुलाला सांगावे लागत नाही कसे फुलायचे, फळाला सांगावे लागत नाही तुझा शेवट कशात आहे. फळ सगळ्यांवर कडी कडी करून भुकेलेल्यांना शांत करते. पाणी म्हणजे जीवन, जे चराचराची तृष्णा शांत करते. सांगायचं काय तर या सृष्टीत प्रत्येकाच्या वाट्याला एक निश्चित अशी भूमिका आहे. ते कर्तव्य पा-, पार पाडायचे आणि वेळ आली की सगळ्यांना अलविदा मान-, म्हणायचे. भगवंतांच्या आदेशाने सृष्टी चालते. सृष्टीचे काही नियम आहेत, तिच्यापुढे सगळे समान आहेत. तिचे वर्चस्व नजरेआड करता येत नाही. भगवंत त्याचा सूत्रधार आहे. त्याला वशिला किंवा सवलत चालत नाही. तो कोणाला सवलत देत नाही. त्यांच्याजवळ जवळचा लांबचा हा भेदभाव असत नाही. आपण योग्य करू अथवा अयोग्य करू हे नियतीच्या पुढेच सत्य उघड होते. आज मिळणाऱ्या फायद्यांसाठी पत्करलेली लाचारी उद्याच्या बदनामीची सुरुवात असते. काही मिळवण्यासाठी पत्करलेली शरणागती नियतीच्या व्यक्तिमत्वाला खुजे करत जाते. सत्याचा वेध घेणे, त्यातून बोध घेणे, जागृत राहून आपली कर्तव्याची वाट चालणे मात्र प्रत्येकाच्या हाती असते. प्रामाणिकपणे कर्तव्य बजावणारी माणसं दिखाऊ नसतात. ती कोणत्याही गा-, कोणत्याही गाजावाजा करत नाहीत. शांतपणे आपले काम करतात, चोखपणे आपली भूमिका बजावतात. कोणाला दाखवण्यासाठी, खुश करण्यासाठी केलेले काम फार काळ टिकत नाही. काही काळाने त्याला उतरती कळा लागते. हाती घेतलेल्या कामाची जाण असेल तर ते काम कोणत्याही विघ्नाशिवाय पार पडते. काम चोख म्हणजे यश असते. सातारा तालुक्यात केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत असणारी एक कर्तव्यदक्ष, सदा हसतमुख, आनंदी असणारी, प्रेमळपणे प्रत्येकाच्या अडचणी समजून घेणारी, कामाचा पसारा अजूनही कुठेही दिखावापणा नसणारी, अहंकाराचा लवलेश नसलेली, अडचणींवर नेमका तोडगा काढणारी, कधी ममतेची तर कधी सहकार्याची भूमिका बजावून कामाला मोठेपणा देणारी, कामावर आणि आपल्या शिक्षक बांधवावर श्रद्धा असणारी, निस्पृह प्रेम करणारी व्यक्ती आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय सौ उज्ज्वला राजेंद्र कुलकर्णी मॅडम होय. केंद्रप्रमुख क्षेत्र केंद्रप्रमुख क्षेत्र माहुली, कोडोली, झे, जगातवाडी, जकातवाडी, निथळ आणि पाटेघर या पाच केंद्रांचा अतिरिक्त भार, एकूण सहा केंद्रांच्या केंद्रप्रमुख. सातारा तालुक्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाचा संपूर्ण परिसर व्यापलेली ही सहा केंद्र म्हणजे सुगम आणि दुर्गम परिसराचा अनोखा मिलाप आहे.
आदरणीय कुलकर्णी मॅडम, आपल्या केंद्राचा पसारा खूप मोठा आहे. इथे कृष्णा वेण्णा यांचा संगम असणारी संगम माहुली लागते. न्यायशास्त्री प्रभुणेंची क्षेत्र माहुली लागते. जिल्ह्यात सर्वाधिक पटसंख्या असणारी कोडोली लागते. महामार्गाची सोबत असणारे सोबत करणारे कृष्णनगर लागते. जसा कृष्णेचा संपन्न भाग लागतो तसा चढाचा भाग सुरू होऊन अवघड घाटांचा आणि अनवट वाटांचा भाग सुरू होतो. बोगद्याच्या पल्याड जकातवाडी तर आल्याड तालुक्याच्या अंतिम टोकाला पाठेघरच्या दुर्गम शाळा. उरमोडीच्या साक्षीने नितळ केंद्र सुरू होते आणि निसर्गाची वनराई सुखद गारवा देते. एका तालुक्यात इतका विविधतेने नटलेला परिसर अपवादानेच पाहायला मिळेल, परंतु अतिशय कौशल्याने हा सगळ्या परिसरावर आपण आपल्या उत्कृष्ट कामाचा ठसा उमटवलेला आहे. हे आपल्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्यपूर्ण गुणविशेष म्हणावे लागेल. आपले माहेर माणदेशातील दहिवडी. एका संपन्न घरात आपला जन्म झाला. आपले चौकोनी कुटुंब, आई वडील, एक भाऊ आणि आपण. आई वडिलांच्या उत्तम सुसंस्कारात आपले बालपण गेले. त्यांच्या बोटाला धरून आपण माणसं ओळखली, ते वेच ती वेचत गेला आणि आयुष्यभर जपत राहिला आहात. घेण्यापेक्षा देणे, सांगण्यापेक्षा करून दाखवणे ही शिकवण आपल्याला कुटुंबाने दिलेली आहे. वडिलांना चांगली नोकरी लागलेली असताना केवळ आपल्या बालमित्रासाठी त्यांनी नोकरी सोडली. हे त्यागाचे उदाहरण कलियुगात कुठे पाहायला मिळेल का? आपल्या मातेचे शिक्षिका व्हायचे स्वप्न आपण पूर्ण केलेत. एका संपन्न परिवाराचे आपण बंधू भगिनी हे संस्कार संपन्न वारसदार आहात. आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण दहिवडी येथे झाले. डी एड साताऱ्यातील जिजामाता अध्यापक विद्यालयात झाले. महत्त्वाचे म्हणजे आपण एकोणीसशे पंच्याऐंशी साली नोकरीला लागला. त्या शाळेत शिकला, ज्या शाळेत शिकला त्याच शाळेत शिक्षिका म्हणून सेवेच्या आरंभी रुजू झाला. हा खरं तर आपल्यासाठी भाग्याचा क्षण होता. पुढे आपला एकोणीसशे शहाऐंशी साली विवाह झाला. पती ग्रामसेवक आणि आपण प्राथमिक शिक्षक, म्हणजे ग्रामीण भागाशी आपले सख्य कायम राहिले. मुलगा आस्वाद आणि लेक दीप्तीच्या रूपाने आपले अंगण सोनियाचे झाले. नोकरी संसार करत करत आपण पुढे शिक्षण घेतले आणि एम ए बी एड केले. आपली बी एडची परीक्षा सुरू असताना आपले पिता वैकुंठवासी झाले. तरीही जवळच्या माणसांनी आधार दिल्याने आपण बी एड प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाला. पती रत्नागिरी येथे कार्यरत असताना आपण दहा वर्ष कमालीचा संघर्ष केला आणि त्यांची बदली साताऱ्यात करून घेतली. पतीच्या निलंबन काळात एक झुंजार रणरागिणी म्हणून पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला राहिला आहात. प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना शत्रू फार हे आपण उभयतांनी भोगलेले आहे. पडत्या काळात पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हे त्या काळातील आपले फार मोठे उदाहरण होते.
साताऱ्यात दोन हजार तीन साली बदलून आल्यानंतर आपण काही काळ सांबरवाडी, त्यानंतर कारी, लिंब नंबर एक येथे पदवीधर शिक्षक म्हणून काम केलं आहे. त्यानंतर दोन हजार तेरा साली आपली नेमणूक केंद्रप्रमुख म्हणून झाली. एकशे त्रेपन्न क्रमांकाचे कोरेगाव तालुक्यातील अतिशय संवेदनशील बोरगाव केंद्र आपण आपले कौशल्य वापरून सांभाळले. सगळ्या शाळा I S O नामांकन प्राप्त केल्या आणि सगळ्या केंद्रात चैतन्य आले. लासुर्णे आणि वाठार किरोली केंद्राचा अतिरिक्त कार्यभार चोखपणे पार पाडला. दोन हजार अठरा साली आपण तालुका बदलीने साताऱ्यात आला. संपूर्ण सेवेत आपली कधीही एक साधी तक्रार नाही. केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत असताना कोणाशी कधी वैर नाही, कोणाशी कसला दुजाभाव केलेला नाही. सगळी माझी माणसं, त्यांची तक्रार म्हणजे माझा कमीपणा आहे या वृत्तीने आपण कार्यरत राहिला आहात. न्यायशास्त्रींच्या गावात काम केलं. आज त्याच केंद्रात एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आपण नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहात. हा आम्हा सर्वांसाठी भाग्याचा क्षण आहे. शिक्षक म्हणून कार्यरत असताना आपल्यापैकी आपल्यामध्ये एक संवेदनशील कवयित्री दिस विकसित झाली. दीर्घ पल्ल्याची कथाकार फुलली, दर्जेदार ललित लेखिका जगासमोर आली. हे आपले ज्ञानचक्षू जागृत असल्याचं प्रमाण आहे. आपण विविध विषयांवर सफाईदारपणे बोलता, चांगले गाता. आपली शब्दांची आणि भावनांची जाण चांगली आहे, त्यामुळे आपल्या हातून दर्जेदार साहित्य जन्माला आले. आपण बोलके नसून करते आहात, त्यामुळे आपल्या शब्दांना उंची आहे. आपल्या प्रवाही रचनांना थेट सरस्वतीचा वरदहस्त आहे. आपला आस्वाद हा काव्यसंग्रह प्रसिद्ध प्रकाशित झाला. या काव्यसंग्रहाला थेट बाबासाहेब पुरंदरे यांची प्रस्तावना लाभली आहे. आपला गंध मराठी मातीचा हा सी डी अल्बम प्रसिद्ध आहे. यामध्ये आठ गाणी आहेत. ही सर्व स्पर्शी गीते आहेत. आपल्या वाणीला आकाशवाणीचे छत्र लाभले आहे. आपण प्रवाही सूत्रसंचालन करता. आपणास माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंत पुरके यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाय फाउंडेशन पुरस्कार प्राप्त झाला आहे. पुणे, कोरेगाव या ठिकाणी वेगवेगळ्या व्यासपीठावर आपल्या साहित्य कृतींसाठी आपण सन्मानित झालेला आहात. आपल्या आपल्याला ज्येष्ठ गीतकार जगदीश खेबुडकर हे मानस कन्या मानायचे. कवी उद्धव कानडे यांच्याशी आपल्या कुटुंबाचा विशेष स्नेह आहे. रत्नागिरीचे तत्कालीन सीईओ रबा कुलकर्णी साहेब, साताऱ्याचे तत्कालीन सीईओ अशरफ दलवाई साहेब, मानचे तत्कालीन तहसीलदार किशोर मोरे साहेबांची आपण विशेष आठवण काढता. आपल्या स्टाफला कसे वागवायचे याचे आदर्श उदाहरण म्हणून या मान्यवरांचा आपण विशेष उल्लेख करत असता. आपल्या मुलाने नोकरीच्या मागे न लागता चार जणांना रोजगार द्यावा हे आपली सुप्त इच्छा आपल्या मुलाने पूर्ण केली. त्याचा स्वतःचा सोलर सिस्टीमचा एक एम I D सीमध्ये प्लांट आहे.
कन्या उच्च शिक्षित असून दिल्या घरी सुखी आहे. आपण सून, नातवंडे, लेक, जावई यांच्यात छान रमता. आपले जावई आंतरराष्ट्रीय दर्जाचे फोटोग्राफर आहेत. आपली माता संस्काराचे व्यासपीठ होती. आईचा वारसा आपण उत्तम चालवीत आहात हे आपल्या समृद्ध परिवाराकडे पाहिल्यावर लक्षात येते. सेवाकाळात आपण समर्पण वृत्तीने आपले कर्तव्य बजावलेले आहे, म्हणून एवढे यश, समृद्धी आणि ऐश्वर आपणास लाभलेले आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहणे, निसर्ग पर्यटन, ओवीबद्ध लेखन हे आपले छंद आहे. ते असेच बहरत जातील आणि आपण पुढे अशीच भरपूर भटकंती करावी अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. आज सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आपल्या डोळ्यात असतील असवे, पण ती समाधानाची आहे. आपण कोणाला दुखावले नाही, मोठेपणा मिळवण्यासाठी कोणाला कोते बनवले नाही, म्हणून हा सुवर्णक्षण आपल्या भाळी आलेला आहे. आई वडिलांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणाऱ्या लेकीला पाहायला आज पिता हयात असायला हवे होते. समृद्ध नाती जपणाऱ्या आपण शासकीय कर्मचारी ते आदर्श गृहिणी आहात, याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. आपल्याविषयी म्हणावेसे वाटते, सर्व विश्वची व्हावे सुखी ही धर्माची दृष्टी नेटकी, ती आणावी सर्व गावलोकी, तीच लाभ श्री संत तुकडोजी महाराज. आपल्या सेवानिवृत्तीनंतरच्या आरोग्यदायी वाटचालीसाठी समूह साधन केंद्र पाटेघर, नित्रळ, जकातवाडी, क्षेत्रमाहुली, कोडोली, झिये आणि पंचायत समिती शिक्षण विभाग सातारा यांच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा. शब्दांकन श्री राजेंद्र बोबडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कासाणी. धन्यवाद.
धन्यवाद.